ऑनलाईन वस्तू डिलिव्हर करताना महिलांचे व्हिडिओ काढणाऱ्या आरोपीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. सर्फराज नदाफ, राहणार नई जिंदगी, SOLAPUR असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. आरोपी सर्फराज हा पार्सल देऊन पीडितेचे व्हिडिओ काढत होता. त्यावेळी पीडितेने त्याचा मोबाईल काढून घेतला. त्यानंतर त्याने पीडितेच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. त्यामुळे पीडितेने आपल्या ओळखीतील व्यक्तींना बोलावले. त्यानंतर त्याला चोप देऊन विजापूर नाका पोलीस ठाण्यात नेले. गुन्हा दाखल झालेला आरोपी सर्फराज नदाफ याच्या मोबाईलमध्ये अशा स्वरूपाचे अनेक महिलांचे व्हिडिओ आढळून आले आहेत. आरोपी सर्फराज नदाफ याला अटक केली असून त्याचा मोबाईल फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. सर्फराज नदाफ याच्या मोबाईलमध्ये सुंदर हिंदू महिलांचे असे अनेक व्हिडिओ मिळून आले. त्या व्हिडिओ आणि फोटोला मॉर्फ करून चुकीचा वापर केला जात असल्याची शक्यता व्यक्त करत पोलिसांनी याचा सखोल तपास करावा अशी मागणी हिंदू महासभेच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे.
परवा दिवशी एक महिलेच्या घरी ॲमेझॉन कंपनीचा एक जो कामगार होता, डिलिव्हरी बॉय, तो एका महिलेच्या घरी गेला आणि त्या महिलेला ते पार्सल देण्याच्या बहाण्याने तिचे व्हिडिओ काढायला लागला. काय व्हिडिओ काढायला लागल्यानंतर ना त्या महिलेला संशय आला की आपलं कोणतरी व्हिडिओ काढत आहे. मग त्याला त्यांनी गोड बोलून घेतलं तर मोबाईल का इसकाटून घेतला, तर मोबाईल इसकाटून घेतला आणि त्याला घरात डांबून ठेवलं, त्याला पकडून ठेवलं घरामध्ये. मग त्याने आम्हाला फोन केला, आम्ही गेलो. मग तोपर्यंत त्यांना आम्ही सांगितलं पोलीस स्टेशनला घेऊन या त्यांना. मग काय आपले कार्यकर्ते होते पानवीस तालमीचे, पंकज काटकर, गणेश पवार, हे सर्व त्यांचे पाहुणे होते, ते त्यांना घेऊन आले त्यांनी पोलीस स्टेशनला. तर त्या मोबाईलमध्ये, त्या झियाद्याच्या मोबाईलमध्ये 25-30 हिंदू बायकांचे व्हिडिओ होत्या आणि सगळ्या सगळ्या सुंदर बायकांचे व्हिडिओ. मग ते त्याला विचारलं, हे व्हिडिओ काय करायला लागला तू? त्याच्याकडे उत्तर नव्हतं. ज्यावेळेला त्याचा मोबाईल व्हॉट्सअप बिट्सअप आम्ही चेक केलं, काय जणांना त्यांनी व्हिडिओ पाठवला होता. मग हे मोठं, खूप मोठं षडयंत्र आहे की हिंदू संस्कृती जी घरात एकोपाची विषय आहे ते संपवायचं. म्हणजे कसं संपवायचं? या महिलांचे जे का नवरे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं, हे फोटो एडिट करायचा आणि जे बीपी जे बनवतात, घाण शूटिंग करतात, त्यांना ते फोटो एडिट करायचा आणि ते व्हायरल करायचं. मग जेणेकरून काय झालं पाहिजे की आपल्या जे पुरुष आहेत घरातले, त्यांचे दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं झाले पाहिजे, संशयाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे आणि त्यांचा संसार तुटला पाहिजे. ही म्हणजे आणि मुळासकट आपलं हिंदू संस्कृती उपटण्यासाठी यांचं खूप मोठं षडयंत्र चालू आहे.